नमस्कार, आज आपण एका अशा आजाराबद्दल बोलणार आहोत ज्याला सायलेंटकिलर म्हणतात, म्हणजेच उच्च रक्तदाब किंवा hypertension. हा आजार शांतपणे आपल्या शरीरात येतो आणि मोठा धोका निर्माण करतो. पाहूयात उच्च रक्तदाब म्हणजे नक्की काय. आपल्या शरीरातील रक्तवाहिन्यांमध्ये जेव्हा रक्त नेहमीपेक्षा जास्त दाबाने वाहू लागतं तेव्हा त्याला उच्च रक्तदाब म्हणतात. यामुळे आपल्या हृदयाला रक्त पुढे ढकलण्यासाठी खूप जास्त मेहनत करावी लागते आणि त्यामुळंच हृदयावरती ताण वाढतो. जर याकडे दुर्लक्ष केलं तर हृदय, किडनी, मेंदू आणि डोळे अशा महत्त्वाच्या अवयवांचे नुकसान होऊ शकतं. मग हा उच्च रक्तदाब कुणाकुणाला होऊ शकतो? आहारात मीठ आणि तेलकट पदार्थ जास्त खाणाऱ्यांना, फळे आणि भाज्या कमी खाणाऱ्यांना, दिवसभर एकाच जागी बसून राहणाऱ्यांना, व्यायाम न करणाऱ्यांना, म्हणजे ज्यांची जीवनशैली बैठी आहे अशा लोकांना, तंबाखू, सिगरेट किंवा जास्त दारू पिणाऱ्यांना, वजन खूप जास्त असणाऱ्यांना, मधुमेह म्हणजेच डायबिटीज किंवा जास्त कोलेस्ट्रॉल असणाऱ्यांना, सतत टेन्शनमध्ये असणाऱ्यांना. पाहूयात तपासणी का आवश्यक असते. उच्च रक्तदाबाला सायलेंटकिलर म्हणतात कारण तो सुरू झाल्यावर कोणतेही लक्षण दिसत नाही. म्हणूनच लक्षात ठेवा, तीस वर्षावरील प्रत्येक व्यक्तीनं वर्षातून एकदा तरी आपल्या रक्तदाबाची तपासणी करणं खूप महत्त्वाचं आहे. तपासणीसाठी डिजिटल बीपी मशीनचा वापर कसा करायचा हे अगदी सोपं आहे. डॉक्टर किंवा प्रशिक्षित आरोग्य सेविका तुम्हाला मदत करतील. जेव्हा तुम्ही बीपी तपासता तेव्हा दोन संख्या असतात. एक म्हणजे वरची संख्या, ज्याला आपण systolic बीपी असं देखील म्हणतो, ही मोठी असते, आणि दुसरी म्हणजे खालची संख्या, ज्याला आपण डायस्टॉलिक बीपी असं देखील म्हणतो, ही छोटी असते. बीपी मोजताना जर तुमची वरची संख्या एकशे चाळीस एम एम एच जी किंवा त्यापेक्षा जास्त आणि खालची संख्या नव्वद एम एम एच जी किंवा त्यापेक्षा जास्त येत असेल तर तुम्हाला डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यायचा आहे. आता तुम्ही म्हणाल, हे एम एम एच जी काय असतं? तर एम एम म्हणजे मिलीमीटर आणि एच जी म्हणजे मर्क्युरी. मर्क्युरी म्हणजे मराठीत त्याला पारा म्हणतात. पाऱ्याला दोन आणखीन नावांनी ओळखलं जातं, ते म्हणजे क्विक सिल्वर आणि दुसरं म्हणजे हायड्रार्जिरम. म्हणजेच पाऱ्याला रासायनिक नाव एच जी असं आहे. ही गोष्ट किती जणांना माहीत होती हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि जर तुम्हाला आजच माहिती पडलं असेल तर तुम्ही अनेकांना हा व्हिडिओ शेअर करा. आणि हो, लक्षात ठेवा, बीपी एकदा वाढला म्हणजे तुम्हाला आजार झाला असं नाही. योग्य निदान फक्त डॉक्टरच करतात. तर आजच तुम्ही रक्तदाब तपासणी करा. लवकर निदान, लवकर उपचार. लाईक करा, कमेंट करा आणि HealthGuru IICARE चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत निरोगी राहा, आनंदी राहा. धन्यवाद.